हाय यश. अजून कोण ऑनलाईन नाही आहे वाटतं, लाईव्ह मध्ये आले नाही लाईव्ह. हाय.
Hello all, hello, hi, hello. सब लोग कौन सी सिटी से है? रिप्लाई करो सब लोग. बारकी झोपली आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे आपल्या. लाईक करायचं आहे सर्वांनी लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे आपल्या. पटकन लाईव्ह करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. ही हेअर ॲक्सेसरीज मी मुंबईमधून घेतलेली होती. <laughs> जी एस, तुम्ही कोण आहात आणि कोणत्या सिटीमधून <laughs> मेसेज करताय मला नक्की कमेंट करा. मुंबईमधून घेतलेली हेअर ॲक्सेसरीज आहे ही. ट्रेंड आलता मध्ये ह्या ॲक्सेसरीचा. जी यश, तुम्ही कोणत्या सिटीमधून आहात? शिवांश झोपलेला आहे रे. Like and subscribe please. Dubai सिटीमधून आहात, मला नाही विश्वास पटत. <laughs> दुबईमधून खरंच आहात का तुम्ही? दुबईमधून आहात का? यश, तुम्ही मुंबईमधून आहात का? तुमचा पण गेमिंग विथ यश असा चॅनल आहे ना? सर्वांनी गेमिंग विथ यश या चॅनलला पण सपोर्ट करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे सर्वांनी. तुम्ही सर्व मेसेज डिलीट करत आहात ना, म्हणून विश्वास पटत नाहीये. जी यश दादा.
जी एस, तुमचं नाव सांगा गेमिंग विथ यशला. गेमिंग विथ यश यांना तुमचं नाव सांगा सर्वांना. जी एस. काठपदर साडीवरती हे नेकलेस खूप छान दिसतं. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच. कार्यक्रमामध्ये हे छान दिसतं नेकलेस. लॉंग आहे हे. अशा टाईपमध्ये आहे, लॉंग आहे. माझं गाव सांगली. मी सांगली सिटीमधून बोलते. सांगली सिटी आहे माझी. तुम्ही कोणत्या सिटीमधून आहात? मुंबईमधून आहात ना तुम्ही? आपल्या live ला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा नक्की. हाय. <laughs> आता माहीत झालं का यश? माझी सिटी माहीत झाली का तुम्हाला? मी सांगलीमधून आहे हे माहीत झालं का आता तुम्हाला?
आज जास्त कोण live मध्ये नाहीये का? बेंगलोरमध्ये आलेत का? बेंगलोरला चाललेत का? आता निघाले आहेत का पप्पा? पोहोचलेत. कधी निघालेत? परवा. जी एस, तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा. दुबईमध्ये सर्व बायका कुंकू लावतात का किंवा सिंदूर लावतात का दुबईमध्ये? रिप्लाय द्या. सिंदूर लावतात दुबईमध्ये का युपी मध्ये? कुठे तुम्ही कोणत्या सिटीमधून आहात? दुबईमधून आहात का नक्की? ताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? तुम्ही चॅनलवरती नवीन आहात का? आधी सबस्क्राईब केलेला आहे का चॅनलला तुम्ही माझ्या?
पैंजण घालते पण आता नाही घातलेलं मी. घालते मी पैंजण. डिझायनर आहात का? कोणत्या सिटीमधून आहात तुम्ही ताई? तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे का ताई? ओके ठीक आहे जी एच, तुमचा मेसेज पोहोचला माझ्यापर्यंत. कुंकू लावत जा असा मेसेज आहे ना तुमचा. तुम्ही आपल्या live ला लाईक करा एकदा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी नक्की भांगेत उद्या कुंकू भरते. <laughs> जी एच एकदा तुम्ही तुमचं नाव सांगा. तुमचे मेसेज भारी आहेत. कुंकू लावत जा असं सर्वांना तुम्ही संदेश छान पोहोचवताय. नाही ना ताई बोला, कोणत्या सिटीमधून आहात तुम्ही? हो ग पिलू, हो ग. हॅलो दादा, कुठे गायब झालता मध्येच? का व्हिडिओ पाहायला गेलता माझे? का चॅनल सर्च करायला गेलता इन्स्टावरती? सर्वांनी गेमिंग विथ यश या चॅनलला पण सपोर्ट करा बरं का. मेसेज करत करत आहेत ते गेमिंग विथ यश. ऑफिसमध्ये आहात का दादा? हो ग माझं पिल्लू, काय झालं ग पण? हो ग, का झालं ग? झाली झोप? झोप झाली पिल्लूची? झाली झोप ती तुझी? अगं बाई, अगं बाई, किती गोड गोड हसती ग माझी पिल्ली, किती गोड गोड हसती. Gaming with Yash. सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे, सबस्क्राईब करा सर्वांनी. हो काय झाली झोप तुझी? हा हा.
<laughs> बारकी खेळायला लागली बारकी. <laughs> काय नाही, ती आत्ता झोपून उठलेली आहे. अं, बाळाचं नाव आहे हर्षिता. तिला घरात बोलतात गौरी. हर्षिता नाव आहे, हर्षिता आणि गौरी. अक्का माझी गौराई, अगं माझं पिल्लू. काय म्हणजे दिदू आहे, दिदू दीदी दीदी छोटी छोटी दीदी. हॅलो सागर दादा. आता कॉल करू नका, कोण कॉल करते? <laughs> हो, यश होता खेळवायला. सागर दादा हॅलो. माझी मुलगी रडते, फोनचा आवाज आला असेल. हो, रिंग होत होती, कॉल आलेला मला. हो, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? यश, कोण कोण करतंय? हॅलो हॅलो ज्योतिराम दादा. जेवण ना पालकची भाजी आणि डाळ कांदा चपाती, भात, कारलं आणि वरण. हो, यश कॉल करतोय. <laughs> ज्योतिरामजी thank you. Shubhada subscribe केले आहे, thank you G H. O ग बाळ, थांबव, तुला खेळायला देते काय तर. काय ग, काय द्यायचं खेळायला? काय द्यायचं का माझ्या पिल्लीला? ओ ग माझ्या पिल्ला, धर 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 धर. केला केला.
जी एच काय आज नाव सांगत नाहीत. सबस्क्राईब केले त्याबद्दल thank you. नमस्कार दादा. तू तुमचे असे छान छान मेसेज छान वाटतात. खुळखुळा द्या. हो, खुळखुळा दिला तिला. नमस्कार दादा, बोला. जेवण झालं का? यश सारखा फोन का बघतो? सागर दादा, मी आहे सांगलीमधून. तुम्ही कुठून आहात? तुम्ही कोणत्या सिटीमधून आहात? मी जमिनीवर राहते, सॉरी, सिटीत, सांगली सिटीमध्ये राहते मी. हो. अगं माझं पिल्लू धर. कोल्हापूरमधून आहात का? मग काय जवळच आहात. चॅनलला सबस्क्राईब करा मग नक्की. हो दादा, नंतर लाईव्ह येणार आहे. जर दोनच मिनटं लाईव्ह आहे, कारण आता सहा सहा लाईव्हमध्ये आहेत मेंबर. आपल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आत्ता तीन महिन्याची आहे ती, जरा मोठी झाली का सर्वांना दाखवेन. तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी आणि आपले व्हिडिओ पण पाहत जा. आपल्या रेसिपी पण आता आपण चालू केलेल्या आहेत बनवायला. चॅनलवरती व्हिडिओ टाकत आहे मी, तुम्ही पहा नक्की. बारकीला नको दाखवायला, ती लहान आहे. तुम्ही पंढरपूरच्या विठ्ठलाचे भजन पाठ केले का? मी रोज ऐकते, दोन तीन दिवस झाले पाठ नाही केले हो, सॉरी. चला पंढरीला जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. हो नक्कीच. तुम्ही डॉक्टर आहात का? मी डॉक्टर नाही, पण मी लॅब टेक्निशियन आहे. मी डॉक्टर जवळ काम केलेलं आहे. धर. चला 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 भूर चला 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 भूर चला दिदू चला चला भूर चला. ओ ग माझं पिल्ली, का झालं ग बाईला? ओ ग खेळा. हे काय ग, काय ग? लॅब टेक्निशियन आहे मी, पण सध्या घरी असते. छोटी मुलगी आहे माझी. <laughs> मी लॅब टेक्निशियन आहे. ब्लड चेकिंग करतात ते तशा प्रकारे. मी तुम्हाला लाईव्ह आणि सबस्क्राईब केले आहे. हो दादा, माहीत आहे, thank you. दिसलं का बाळ? <laughs> Thank you.
सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे, सबस्क्राईब करायचे आहे, व्हिडिओ पाहायचे आहेत. हो दादा, thank you. Welcome आहे तुमचं चॅनलमध्ये. हो दा, हो यश, खेळवायला ये तू हिला सांगलीमध्ये. हो ग दिदा. हो, एकदा नक्की येणार आहे, जरा मोठी झाली का. दिदूला ग माझं दिदूला, छोटी छोटी पिल्ली आहे माझी, छोटी छोटी दिदू, छोटी छोटी. हो ठीक आहे, आपण नंतर लाईव्ह येऊया. ज्योतिराम दादा, आपण नंतर लाईव्ह येणार आहोत थोड्या वेळानंतर. सर्वांनी लाईव्हला यायचं आहे आपल्या नंतरच्या. हो दादा, बाय, thank you. अशीच काळजी राहू देत आमच्यावर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल thank you. चहा नाही झाला. Bye, thank you, bye. Okay Yash दादा, बाय.